आजची गोष्ट आई. एक छोटं गाव होतं, जिथे सर्व लोक एकमेकांना ओळखत होते. तिथे एक मुलगा होता, त्याचे नाव आर्यन. आर्यनला आपल्या आईवर खूप गर्व होता. त्याची आई सुमिता एका शेतकऱ्याची पत्नी होती. सुमिता नेहमी कामात बिझी असायची, पण तिच्या हसऱ्या चेहऱ्यातून प्रेम यायचं. आर्यनचा अभ्यास आणि खेळ यामध्ये वेळ कसा काढायचा ते त्याला समजत नव्हतं. एकदा शाळेत त्याला एक प्रोजेक्ट बनवायचा होता. त्याने ठरवलं की तो आपल्या आईची गोष्ट लिहील. त्याने विचारलं, आई, तू शेतात रोज काय करते? सुमिता हसली आणि सांगितलं, माझं सर्व लक्ष आपल्या कुटुंबावर आणि शेतावर असतं. मी तिथे शेतामध्ये काम करते, पीक उगवते आणि तुम्हाला चांगलं खाण्यासाठी तयार करते. आर्यनने आपल्या आईच्या मेहनतीचे महत्त्व जाणले. त्याने विचारलं, आई, तू इतके कष्ट करतेस, तुला थकवा येत नाही का? सुमिता म्हणाली, माझं काम थकवणारं असलं तरी तुमचं हसणं आणि तुमचं भलेगोर भवितव्य यासाठी मला कष्ट करावं लागतं. तुमची यशस्वीता हीच माझी खरी बक्षीस आहे. आर्यनची ती वाक्य ऐकून मन गहिवरले. त्याने ठरवलं की त्याने अधिक मेहनत करावी लागेल, म्हणजे त्याची आई गर्वाने हसू शकेल. त्याने शाळेत एक चांगला प्रोजेक्ट तयार केला आणि प्रतियोगितेत पहिला पुरस्कार मिळवला. आर्यनने आपल्या आईला त्या पुरस्काराचे प्रदर्शन केले आणि तिच्या डोळ्यात पाणी आले. तू माझा अभिमान आहेस, माझा जिव्हाळा आहेस, सुमिता म्हणाली. त्या रात्री आर्यनने शपथ घेतली की तो आयुष्यात नेहमी त्याच्या आईसारखा मेहनत करेल, कष्ट करेल आणि तिच्या प्रेमाला कधीही कमी पडू देणार नाही. ह्या गोष्टीतून आर्यनला समजलं की आईचं प्रेम, त्याचं कष्ट आणि त्याची तडजोड म्हणजेच खरा अमूल्य ठेवा आहे. बोध: आईच्या प्रेमाचं मूल्य कधीही कमी समजू नये. तिचे कष्ट समजून घ्या आणि त्यांना मान द्या. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.